उजनी आणि वीर धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे सध्या पंढरपूरमध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. पंढरपूरमधील सखल असलेल्या झोपडपट्टी भागामध्ये आता भीमा नदीच्या पुराचं पाणी घुसलंय. शहरामध्ये असणाऱ्या व्यास नारायण झोपडपट्टी तसेच अंबाबाई झोपडपट्टीमध्ये पुराचं पाणी घुसलेलं आहे. सध्या पंढरपूरमधील भीमा नदी ही एक लाख चाळीस हजार क्युसेक्स विसर्गाने वाहते आहे. आज दुपारनंतर यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, कारण आज सकाळी दहा वाजताच्या अपडेटनुसार उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात आलेल्या पाण्याचा विसर्ग हा एक लाख चाळीस हजार क्युसेक्स पर्यंत वाढवण्यात आलाय. तर वीर धरणामधून भीमा नदी पात्रामध्ये सध्या वीस हजारांचा विसर्ग सुरू आहे. मात्र काल रात्री नऊ वाजल्यापासून मध्यरात्री बारा वाजेपर्यंत उजनी धरणामधून आणि वीर धरणामधून एकत्रितपणे जवळपास एक लाख नव्वद हजार क्युसेकचा विसर्ग हा भीमा नदी पात्रामध्ये सोडण्यात आलेला होता. तोच विसर्ग आता पंढरपूरमधील भीमा नदीमध्ये आज सकाळपासूनच पोहोचण्यास सुरुवात झाली आहे. सध्या पंढरपूरमध्ये भीमा नदीची पाणी पातळी ही मोठ्या प्रमाणावर वाढल्याचं पाहायला मिळतंय. भीमा नदीच्या वाढलेल्या पाणी पातळीमुळे पुराचं पाणी आता गोपाळपूर रोडवरील जुन्या पुलावर पोहोचलंय. आज दुपारनंतर पंढरपूरमधील नवीन गोपाळपूर पूल हा पाण्याखाली जाण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. सध्या पुणे जिल्ह्यातून उजनी धरणामध्ये एक लाख शहात्तर हजार क्युसेकचा विसर्ग दाखल होतोय. त्यामुळे उजनी धरणाचा विसर्ग पुढच्या काही तासांमध्ये वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे पंढरपूरकरांवर पुराची टांगती तलवार ही कायम आहे.